श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे गुरुवार आणि आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामधला जो गुरुवार असतो तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केले जाणारे व्रत वैकल्य याला खूप विशेष महत्त्व असतं. तर आज आपल्याला संध्याकाळी हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, तर ते नष्ट करण्यासाठी आणि आपल्या घरातील सर्व जो काही त्रास आहे तर तो त्रास दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आजचा हा उपाय कशा पद्धतीने करायचा, आपल्याला हा उपाय कधी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. घरामध्ये खूप अडचणी असतात, संकटं असतात, यामुळे काय होतं, आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीच्या पूजनाने माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. बघा, मार्गशीर्ष महिना भगवान विष्णूंना प्रिय आहे. भगवान विष्णूंना प्रिय असणाऱ्या सर्वच वस्तू या माता लक्ष्मीला प्रिय असतात. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची विशेष करून सेवा केली जाते त्या घर सोडून किंवा ती जागा सोडून माता लक्ष्मी या कधीच जात नसतात. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीजच होत नसेल तर आपल्याला हे जे काही उपाय असतात तर ते करून बघायचे असतात. आता आपण उपाय पण करतो पण त्याचे रिझल्ट आपल्याला कधी मिळत असतात तर ते आपल्या कुंडलीवरतील जे काही ग्रह असतात, आपल्या कुंडलीतील ग्रह जर एका रेषेमध्ये नसेल तर त्याचे रिझल्ट आपल्याला थोडेसे लेट दिसतात, कारण ते दोष आपल्या कुंडलीमध्ये तयार झालेले असतात. आणि त्याचबरोबर बघा, जर तेच ग्रह आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास देत नसेल, जसं की आता शनी असतो, राहू असतो, केतू असतो, हे ग्रह शक्यतो करून त्रास देत असतात आणि हे ग्रह जर आपल्या एका रेषेमध्ये असेल तर आपल्यावरती जे काही उपाय असतात तर ते पटकन काम करत असतात. फक्त आपण श्रद्धा आणि विश्वास ठेवून प्रत्येक उपाय करायला पाहिजे. आपल्या परमेश्वरावरती जर आपली संपूर्ण श्रद्धा असेल तर नक्कीच आपल्यावरती त्याची कृपाही अखंड राहत असते. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच असं अजिबात नाही. माता लक्ष्मी म्हणजे सुख, संपत्ती, धन, धान्य, ऐश्वर्य, बरकत, आयु, आरोग्य हे सर्वच माता लक्ष्मी आहे. एखाद्या घरामध्ये खूप पैसा असतो पण त्या घरामध्ये सुख नाही आहे, शांतीच नाही आहे, तर याचा काहीच अर्थ नसतो. त्यामुळे आपल्याला थोडा एक वेळेस पैसा कमी असला तरी चालेल, पण आपल्या घरामध्ये शांती असणं खूप गरजेचं आहे. माणसांमध्ये एकोपा असणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठीच घरातल्या या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर या नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी आपल्याला हे जे काही उपाय आहेत तर ते करायचे असतात. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. या उपायासाठी आपल्याला कापूर घ्यायचा आहे.
हा कापूर आपल्याला विड्याच्या पानावरती ठेवायचा आहे आणि विड्याच्या पानावरती ठेवल्यानंतर संध्याकाळी ज्या वेळेस आपण माता लक्ष्मीची आरती करणार आहोत तर या विड्याच्या पानावरती ठेवलेल्या कापूरने आपल्याला माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि अशा पद्धतीने हा जो कापूर आहे तर तो आपल्याला जाळायचा आहे. एका प्लेटमध्ये विड्याचं पान ठेवायचं, त्यावरती एक दोन कापूर ठेवायचे आणि त्यानंतर ह्या पानाने तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. विड्याच्या पानावरती ज्यावेळेस आपण कापूर ठेवून आरती करत असतो तर त्यावेळेस माता लक्ष्मी ह्या खूप लवकर प्रसन्न होत असतात. तर हा उपाय तुम्ही जर आत्ता हा लवकर व्हिडिओ बघितला आणि तुमची आत्ताची पूजा झालेली नसेल किंवा तुम्हाला आरती करायची असेल अजूनही तर तुम्ही आत्तासुद्धा करू शकता, संध्याकाळीसुद्धा करू शकता. तर दोन्ही टायमिंगला तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. संध्याकाळी आरती करायची किंवा सकाळी करा, अगदी तुमच्यावरती आहे. तुम्हाला ज्या टायमिंगमध्ये जमेल तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा. तुम्हाला या उपायाचा खरंच खूप छान फायदा होईल की विड्याच्या पानामुळे माता लक्ष्मी आणि कापूरमुळे माता लक्ष्मी या खूप लवकर आकर्षित होत असतात. आणि आरती झाल्यानंतर माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आव्हान द्यायचं आहे की हे माता लक्ष्मी, मी तुझं आव्हान करत आहे, माझ्या घरामध्ये सुख, संपत्ती, धन, दौलत, ऐश्वर सर्व घेऊन ये, माझ्या घरातली सर्व नकारात्मक शक्ती दूर करा, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, या उपायाचा तुम्हाला फायदा होईल. आणि हा उपाय करत असताना फक्त मनात श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, तर त्यावेळेसच त्याचे जे काही रिझल्ट असतात तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा थोडीफार मदत होईल. श्री स्वामी समर्थ.